नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आषाढी एकादशी निम्मित पंढरपूर जाणाऱ्या विशेष रेल्वे गाडीचे आज नांदुरा येथे प्रस्थान. केंद्रीय सरकारच्या व केंद्रीय मंत्री खासदार श्रीमती रक्षाताई खडसे, माननीय आमदार चैनसुख संचेती यांचे मार्गदर्शनाने आज दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी भाजपा शहर नांदुरातर्फे पंढरपूरला वारीला जाणारी पंढरपूर स्पेशल एक्सप्रेस मराठी मनाचे दैवत विठुरायाच्या चरणी नतमस्तक होऊन पांडुरंगाच्या भक्तीत तल्लीन होत माऊली माऊलीच्या गजरात जय हरी विठ्ठलाचा नामघोष करीत जाणारे हे भाविक भक्त वारकरी म्हणजे आपल्या धार्मिक परंपरा व संस्कृतीचे प्रतीक असून शेकडो वर्षाची परंपरा असणाऱ्या या भक्तदिंडीतील वारकऱ्यांचे आशीर्वाद घेण्याचे पुण्य आपल्यास लागले हे अत्यंत भाग्याचे असल्याचे यावेळी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष प्रमोद भाऊ हिवाळी, भाजपा सरचिटणीस अमोलभाऊ डहाके, भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस सनीभाई तेलंग, भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष रामसिंह ठाकूर व भाजप पदाधिकारी व कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते व हिरवी झेंडी दाखवून पंढरपूर रवाना वारकरी यांचे आशीर्वाद लाभले. विदर्भातील शेतकरी शेतमजूर सुखी समृद्ध व्हावा व सर्वसामान्य नागरिकांची प्रगती व्हावी यासाठी या वारकरी भाविकांमार्फत आपण विठ्ठलाच्या चरणी साकडे घालत असल्याचे सांगितले.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
रामकृष्ण हरी.
भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा
माई महाराज की जय, भगवान की जय.